घरचे म्हणत होते शाळा शिक शिक शिक, पण तुमच्या भावानं काही ऐकलं नाही. तुमच्या भावाला आणलं मग मक्का सोंगायला वावरामध्ये. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा लाडका ऋतिक नादरकर. मग काय काढले आपली स्प्लेंडर, सरळ निघलो पप्पाचा डबा नेऊन द्यायला, कारण की आपल्याला पप्पाचा डबा नेऊन देणार होता. त्याला चौकामध्ये पप्पाचा डबा नेऊन आणि चाललो मग घरी जाण्यासाठी. घरी आलो आणि मम्मीला घेतला आणि परत निघलो वावरात जाण्यासाठी. भावांनो आणि बहिणींनो, तुम्ही सगळं काम चांगलं करता, पण आपल्या स्क्रीनवर दिसलेलं फॉलोचं बटन दाबायचंच विसरून जाता. घ्या ना तुमच्या लाडक्या भावाला फॉलो करून. आलो वावरामध्ये, सगळ्यात पहिले महादेवाचे आणि नंदीचे दर्शन घेऊन घेतले. आपण निघलो दुसऱ्या शेतात जाण्यासाठी. आपल्या शेतात जाणं होतं बरं का, पण आपल्या एका ठिकाणी शेत नाही, लांब लांब आहे थोडं. जी तुम्ही पुढे मक्का बघत आहे ना, तीच मला आणि मम्मीला तोडून आणि पाडून टाकणार, कारण आता पैसे देऊन पण मजुराची कोशामध्ये, त्यामुळे आम्हालाच करावं लागू राहिलं घरच्या घरी. तुमच्या भावाने घेतले वावरातले कपडे घालून आणि घेतलं तोंड बांधून, कारण की मक्काची पानं लागली पाहिजे तोंडाला म्हणून. केली मीना आणि मम्मीनं मक्का मोडायला सुरुवात. मक्का मोडायला बिले हाड जात होती. आपल्या मक्काची क्वालिटी अशी, तुमच्या मक्काची क्वालिटी कशी, व्हिडिओ मध्ये कमेंट करून नक्की सांगा. पाणी आणलं नव्हतं, चला म्हणलं विहिरीहून पाणी तरी भरून आणू. आलो विहिरीवरती हंडा घेऊन घेतला हंडा भरून. आता काही दिवसभर पाणी आणायचं ताण नाही. पाणी पिऊन घेतलं मम्मीनं आणि मीनं थोडस. परत लागलो मी आणि मम्मी मक्का मोडायला. सकाळचं जेवण आम्ही घरूनच करून आलो होतो. दुपारचा जेवायचा टाइम झाला होता आमचा. दुपारचं जेवण घेतलं करून, जेवण झाल्यावर घेतली तोंडाला पॅक दस्ती बांधून. आपली मक्का मोडणं झाली होती, आपल्याला सोंगणं होती. जेवण झाल्यावर तुमच्या भावाच्या अंगात जरा जास्त एनर्जी आली होती. तुमचा भाऊ लागला पटापट मक्का सोंगायला. घेतली पटापट मीना आणि मम्मीन मक्का पूर्ण सोंगून परत निघालो शेजारीच असलेल्या दुसऱ्या वावरात जाण्यासाठी. ही पूर्ण मक्का मोडणं आणि सोंगण्या भावांना आपल्याला पण आज काही होणार नाही, कारण की आज टाइम झाला लई. मम्मीला म्हणलं चाल घरी, तर मम्मी म्हणे चार पाच वखर मोडू लाग, मग आपण घरी जाऊ. कशी बिकानात कोणात घेतले चार वखर मोडून. थोडी मक्का मोडणं आणि पाडणार राहिली ती आता उद्या होऊन जाईन. भावांनो, चाललो मग आम्ही आता घरी. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये, तेवढं फॉलो करून घ्या.